नमस्कार मंडळी. विचार करा, कधीकधी एक धाडसी निर्णय, अगदी छोटासाच, एका वर्षानुवर्ष चालत आलेल्या चुकीच्या सिस्टमला मुळापासून हादरवून टाकू शकतो. आज आपण अशाच एका प्रकरणाबद्दल बोलणार आहोत. ही गोष्ट आहे एका साखर कारखान्याची, ज्याच्या एका निर्णयाने अख्ख्या इंडस्ट्रीला विचार करायला भाग पाडलंय. चला तर मग बघूया नक्की काय घडलं ते.
म्हणजे बघा, साधारणपणे 1970 नंतर महाराष्ट्रात साखर उद्योग खूप मोठा झाला. सगळीकडे कारखाने उभे राहिले, लोकांना रोजगार मिळाला. पण एक प्रश्न कायम होता. ह्या सगळ्या विकासाचा खरा फायदा त्या शेतकऱ्याला मिळाला का, जो या उद्योगाचा मूळ आधार आहे? आणि खरं सांगायचं तर याचं उत्तर अनेकदा नाही असंच होतं.
आणि यामागचं एक मोठं कारण होतं काटमारी. हा शब्द कदाचित अनेकांनी ऐकला असेल. ही एक सरळ सरळ फसवणूक होती, जिथे कारखान्याच्या वजन काट्यावर शेतकऱ्याच्या उसाचं वजन जाणून बुजून कमी दाखवलं जायचं. बिचारा शेतकरी वर्षानुवर्षे तक्रार करायचा, पण त्याचं ऐकणार कोण? पण म्हणतात ना, प्रत्येक अंधाऱ्या रात्रीनंतर सकाळ होतेच. तसंच या परिस्थितीत आशेचा एक नवा किरण घेऊन आला एक खाजगी कारखाना, पंचगंगा शुगर. त्यांनी असं काहीतरी केलं जे याआधी कुणीच केलं नव्हतं. पंचगंगा शुगरचे अध्यक्ष प्रभाकर शिंदे यांनी एक अगदी क्रांतिकारी निर्णय घेतला. त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं, तुम्हाला आमच्या वजन काट्यावर विश्वास नसेल तर काहीच हरकत नाही. तुम्ही तुमचा ऊस बाहेरच्या कोणत्याही सरकारी मान्यता असलेल्या वजन काट्यावर मोजून आणा, आम्ही ते वजन मान्य करू. म्हणजे विचार करा, जी गोष्ट आजवर बंद दाराआड व्हायची ती त्यांनी एकदम खुली करून टाकली.
आणि हे काही साधंसुद्धा पाऊल नव्हतं. असं करणारा पंचगंगा शुगर हा महाराष्ट्राच्या इतिहासातला पहिला साखर कारखाना ठरला. या एका निर्णयाने काटमारी नावाच्या मोठ्या समस्येवर थेट घाव घातला होता. आता या नव्या धोरणामुळे काय झालं असेल, तर एक असं सत्य समोर आलं जे खरंच खूप धक्कादायक होतं. म्हणजे जो संशय शेतकऱ्यांच्या मनात इतकी वर्ष होता, तो आता आकड्यांसकट समोर आला होता.
आणि मग जे आकडे समोर आले ते पाहून तर धक्काच बसला. म्हणजे बघा, जो ट्रक आधी 12-13 टन भरायचा, तोच ट्रक नव्या पद्धतीत 18 ते 22 टन भरू लागला. म्हणजे सरळ सरळ 6 ते 10 टनांचा फरक. आता ट्रॅक्टर ट्रॉलीचं बघा. आधी जे वजन 16 टन दाखवलं जायचं, तेच आता 25 ते 35 टनांपर्यंत गेलं. म्हणजे जवळजवळ 9 ते 19 टनांची थेट लूट. आणि बैलगाडीचं तर विचारूच नका. 2-3 टन दाखवणारे वजन प्रत्यक्षात 5 ते 8 टन निघालं. म्हणजे दुपटीपेक्षा जास्त. यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली होती, शेतकऱ्यांची वर्षानुवर्षे किती मोठी फसवणूक होत होती.
या आकड्यांनी काय केलं, तर शेतकऱ्यांच्या त्या प्रत्येक तक्रारीला, त्या प्रत्येक वेदनेला एक प्रकारे दुजोरा दिला. त्यांचं किती मोठं आर्थिक नुकसान होत होतं हे आता सगळ्या जगासमोर आलं होतं. पण पंचगंगा कारखान्याची गोष्ट फक्त इमानदारीने वजन करण्यापुरती थांबली नाही. त्यांनी एक असं बिझनेस मॉडेल उभं केलं जे प्रत्येक टप्प्यावर शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारं होतं.
एक तर त्यांनी उसाला प्रति टन 3150 रुपयांचा दर दिला, जो त्या काळातला एक उच्चांकी दर होता. म्हणजे शेतकऱ्याला त्याच्या घामाचा योग्य मोबदला मिळाला.
आणि फक्त चांगला भाव देऊन ते थांबले नाहीत. त्यांनी पैसे देण्याची एक डेडलाईन ठरवली, फक्त 15 दिवस. उदाहरणार्थ, जर 1 ते 15 नोव्हेंबर दरम्यान ऊस दिला, तर 1 डिसेंबरला पैसे थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा. ही खरंच खूप मोठी आणि दिलासा देणारी गोष्ट होती.
एवढंच नाही, तर या कारखान्याने आपलं काम फक्त उसापुरतं ठेवलं नाही. जे शेतकरी दुसरं पीक म्हणून मका घेतात, त्यांच्यासाठी त्यांनी एक डिस्टिलरी सुरू केली आणि ओलावा असलेल्या मक्याला सुद्धा कमीत कमी 1500 रुपये प्रति क्विंटल दराने खरेदीची हमी दिली. यामुळे शेतकऱ्यांना एक प्रकारची आर्थिक स्थिरता मिळाली.
तर आता प्रश्न असा आहे की या एका कारखान्याने जे केलं त्याचा बाकीच्या उद्योगावर काय परिणाम झाला? यामुळे इंडस्ट्रीसाठी काही नवीन नियम, नवीन स्टँडर्ड्स तयार झालं का?
तर या पूर्ण मॉडेलला एक नाव मिळालं, पंचगंगा पॅटर्न. हे असं एक मॉडेल आहे जिथे शेतकऱ्याचा फायदा सर्वात आधी बघितला जातो. पारदर्शकता, योग्य भाव आणि वेळेवर पैसे या तीन गोष्टींमुळे हे मॉडेल आता संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आदर्श बनलं आहे.
आणि याचा परिणाम फक्त एका कारखान्यापुरता राहिलेला नाही. या पंचगंगा पॅटर्नमुळे आजूबाजूच्या अनेक जिल्ह्यांमधल्या साखर कारखान्यांवर आता एक प्रकारचा दबाव आला आहे की त्यांनीही पारदर्शक कारभार करावा आणि शेतकऱ्याला योग्य भाव द्यावा.
आणि हे सगळं आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातं. खरंच एखाद्या कंपनीची किंवा एका व्यक्तीची कृषी क्षेत्रात एक मोठी क्रांती घडू शकते का, यावर विचार करायला हवा.